दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबागमध्ये अपघाताचे सत्र थांबवण्याचे नाव घेत नाही. अलिबागपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या खडताळ पुलावर गुरुवारी झालेल्या भीषण अपघातात दोन तरुण गंभीर जखमी झाले आहेत. स्कूटी आणि मोटारसायकलची समोरासमोर झालेली ही धडक इतकी भीषण होती की दोन्ही वाहने हवेत उडून काही अंतरावर फेकली गेली. या सागर राजेंद्र जोशी वयवर्ष पंचवीस राहणार गोंधळपाडा आणि अभिजित मुरली वालिया परमबीर वयवर्ष एकवीस राहणार अलिबाग हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ पनवेल येथील एम जी एम रुग्णालयात हलविण्यात आले आहे. डॉक्टरांकडून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. स्थानिकांच्या मते या पुलावर रात्रीच्या वेळी वाहन चालकांना समोरून येणारे वाहन वेळेवर दिसत नाही. यामुळे नागरिकांनी प्रशासनाकडे स्पीड ब्रेकर, चेतावणी फलक आणि वाहतूक नियंत्रणासाठी उपाययोजना करण्याची जोरदार मागणी केली आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.